माजी आमदार चंद्रकांत जाधव यांचं कोल्हापूरच्या फुटबॉलला राष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्यासाठी मोलाचे योगदान असून त्यांनी कायम फुटबॉल खेळाडूंना सहकार्य केलं. हीच परंपरा त्यांची पुढची पिढी जोपासेल असा विश्वास छत्रपती शाहू महाराज यांनी व्यक्त केला. चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेचे किट व शूज वितरण छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, आमदार जयश्री जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले,
स्वर्गीय अण्णांच्या कल्पनेतून केला जात होता. मला वाटतं यावर्षीचं सहावं का सातवं वर्ष आहे की हा दुसरं आहे, हा कायमस्वरूपी आपण किट द्यायचा निर्णय घेतला होता आणि त्याची परंपरा सत्यजितनं पुढं चालू ठेवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलेला आहे. कोल्हापूरचा आत्मा म्हणले की फुटबॉल म्हणले की कोल्हापूरचा आत्मा हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि फुटबॉलची मॅच कोल्हापूरमध्ये असेल तर देशभरातून आता लाईव्ह टेलिकास्ट महाराज चालू होतं आहे, सगळ्या मॅचेस लाईव्ह टेलिकास्ट जातात, लाखो लोक अगदी परदेशातनं सुद्धा आम्ही मागच्या वेळी बघितला, परदेशातून सुद्धा कोल्हापुरातली फायनल मॅच बघण्याचं काम अनेक लोक त्या ठिकाणी करतात. प्रचंड उत्सुकता आणि प्रचंड स्पोर्ट स्पोर्टिंग स्पिरिट असणारा हा गेम आहे आणि या गेमला एक वेगळी परंपरा कोल्हापुरातल्या खेळाडूंनी त्याला उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना मार्गदर्शक असणारे प्रशिक्षक असतील, खेळाडू असतील, या सगळ्यांनी त्याला एक वेगळी उंची प्राप्त करून दिली. आणि आज अण्णा आपल्यामध्ये नाही आहेत, एक धडपडणारा कार्यकर्ता, प्रत्येक माणसाला मदतीचा हात देणारा, मला वाटते फिमेल एफ सी ए करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता हे आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी माहीत आहे. आणि मला वाटते अण्णा नेहमीच फुटबॉलसाठी काहीतरी झालं पाहिजे ही भूमिका सातत्यानं त्यांची असायची. महाराज अण्णांची इच्छा होती की प्रत्येक टीमला प्रॅक्टिससाठी आपल्याला वेगळं ग्राउंड देता येईल का, अशा पद्धतीचं नियोजन त्यांच्या डोक्यामध्ये होतं की काही जागा आपण प्रत्येक टीमला अलॉट करता येतील का, जेणेकरून प्रॅक्टिसला आज मुलांना कुठं जाता येत नाही आणि तो एक पर्याय त्यांचा सातत्यानं चालू होता. म्हणजे मगाशी वहिनी म्हटल्या तसं फुटबॉल हा त्यांचा जीव आणि आत्मा होता असं अण्णांचं एक काम त्या ठिकाणी होतं. आणि मला वाटते त्यांना खऱ्या अर्थानं आठवण ठेवण्याचं काम सत्यजित आणि सगळ्यांनीच त्यांच्या कुटुंबियांनी या किट वाटपाच्या माध्यमातून असेल, वे खेळाडूंना आधार देण्याच्या माध्यमातून असेल, चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी चालू आहे. वहिनींच्या माध्यमातून आता शिवाजी स्टेडियमला एक चांगलं रूप देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय.
महाराज, एकदा हुतात्मा पार्कचं काम झालं की एकदा आम्ही आपल्याला घेऊन जाणार आहे. म्हणजे एवढं चांगलं हुतात्मा पार्क आपलं kolhapurमधलं होणार आहे. महावीर गार्डनचे आता लॉन बघितले की सगळे खुश होतात, एवढी चांगली लॉन महावीर गार्डनमध्ये झालेली आहे. त्यावेळी अण्णा आमदार असताना त्यांची इच्छा होती की दोन्ही गार्डन आपल्याला डेव्हलप करायचे आणि सुदैवानं मी पालकमंत्री होतो, त्यामुळं सहीचा अधिकार माझ्याकडं असल्यामुळं काय अडचण नव्हती, त्यामुळं पैसे आपल्याला देता आले आणि चांगली दोन कामं मला वाटते kolhapur शहराच्या वैभवात भर टाकण्याचा प्रयत्न जो काही केला त्यांनी ते त्याची प्रचिती आत्ता त्या ठिकाणी येते.
आमदार जयश्री जाधव यांना यावेळी अश्रू अनावर झाले.
घरात एकही दिवस असा गेला नाही की त्या दिवशी अण्णा फुटबॉलविषयी बोलले नाहीत. अण्णा स्वतः फुटबॉल खेळले होते, त्यामुळे शहरातील खेळाडू संघाविषयी प्रचंड प्रेम होते. कोल्हापुरातील फुटबॉल हा आंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचला पाहिजे असे अण्णांना नेहमी वाटायचे. अनेकांनी कोल्हापूरचा फुटबॉल पोरका झाला अशा भावना व्यक्त केल्या, पण कोल्हापूरचा फुटबॉल हा कधीही पोरका होणार नाही. जाधव कुटुंब कुटुंबीय कायम तुमच्या पाठी पाठीशी खंबीरपणे राहणार आहे. आजपर्यंत अण्णांनी ज्या प्रका प्रकारे खेळाडूंना व संघांना मदतीचा हात दिला, त्याचप्रमाणे आम्हीही सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार. गेल्या वर्षी अशाच पद्धतीने फुटबॉल खेळाडूंचा मेळावा घेऊन संघांना किट वाटपाचे काम केले. सर्वांसाठी एक स्नेह मेळावा या निमित्ताने हा दिवस आम्ही आयोजित केलेला आहे. अण्णांना क्रीडा कार्याचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत अशा निमित्तानं असे मी तुम्हाला सांगते. खरं म्हणजे प्रत्येक घराघरातून एक फुटबॉलपटू तयार व्हायला पाहिजे, तसं सगळ्यांनी सहकार्य केले पाहिजे. आज बंटी साहेबांनी फुटबॉलांना एक किट, विम्याचं किट देखील एक संरक्षणासाठी दिलेलं आहे. अशी उदार मताची माणसं तुम्हाला फुटबॉलासाठी येतात. आणि तर मला वाटतं की प्रत्येकानं स-, सगळ्यांनी म्हणजे फुटबॉलपटूंनी चांगला खेळ करून बाहेरचे खेळाडू आणण्यापेक्षा तुमचं नाव कसं पुढं जाईल हे बघितलं पाहिजे. आज तुम्ही सर्वजण आलात, मी तुम्हाला सर्वांचे आधी आभार व्यक्त करते. असंच अण्णांचं काम आम्ही पुढे चालू ठेवू. तुम्ही आमच्या पाठीशी राहा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. त्यांनी थांबते.
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख सुनील मोदी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, शहराध्यक्ष आर के पवार आदी उपस्थित होते. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.